श्री गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर ठाणे काँग्रेस सेवा दलाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष श्री शेखर पाटील यांच्या घरी सालाबादप्रमाणे यंदाही गणेशाचं आगमन मोठ्या थाटामाटात व धूमधडाक्यात करण्यात आले असून पाटील परिवाराच्या निवासस्थानी या गणरायाचं आगमन मोठ्या भक्तिभावपूर्ण वातावरणात करण्यात आले. 7 दिवस या गणरायाच्या आगमनामुळे घरामध्ये भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. पर्यावरणपूरक अशा काल्पनिक मंदिरात गणराज विराजमान झाले आहेत. पाटील परिवार हा गणेशोत्सव मोठ्या आनंदाने व भक्तिमयपूर्ण वातावरणामध्ये साजरा करत आहेत. गेल्या 40 वर्षापासून पाटील परिवार हा गणेशोत्सव साजरा करत असून गणेशोत्सवानिमित्त त्यांच्या निवासस्थानी विविध भक्तिमय कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात येत असते. नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती असलेल्या या गणरायाच्या दर्शनासाठी पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते मंडळी तसे रहिवासी व मित्रमंडळी आवर्जून गणरायाच्या दर्शनासाठी उपस्थित राहत असतात. आज या गणरायाला भक्तिभावपूर्ण वातावरणात तसे ढोल ताशाच्या गजरात निरोप देण्यात येणार आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, या जयघोषात पाटील परिवार आपल्या लाडक्या बाप्पाला आज निरोप देणार आहेत.
सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी आपल्याकडे बाप्पा विराजमान होतात. यावर्षीही आमच्या या पाटील परिवाराच्या गणपतींना 40 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि यावर्षी मोठ्या धामधुमीत आम्ही त्यांना विराजमान केलेले आहे आपल्या मंदिरात. हे मंदिर म्हणजे आम्ही साधे एकदम हे करतो, डेकोरेशन करतो आणि इको फ्रेंडली असतं ते आमचं. बाप्पांना आम्ही सेवाभावाने 7 दिवस पूजा अर्चा साध्या पद्धतीने करतो, त्यांना नैवेद्य दाखवतो आणि आरतीही आमची छान रीतीने होत असते आणि मुलंही त्या 7 दिवस खूप खुश असतात, आनंदी असतं घरात वातावरण.